Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
राज्यातील बऱ्याच भागांमध्ये सध्या आपण बघतोय पावसानं विश्रांती घेतल्याचं चित्र आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडलाय की आता हा पावसाचा जोर पुन्हा कधी वाढणार आहे आणि तो कशा प्रकारे वाढणार आहे, मुसळधार पाऊस कुठे पडणार आहे, पावसानं ही जी विश्रांती घेतलेली आहे ही आता आणखीन किती दिवस अशीच असणार आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये कशी परिस्थिती एकंदरीतच कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये असणार आहे, हवामानाचे काय अंदाज आहेत, याच सगळ्यांवर बोलणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आपण बघतोय गेले 2 दिवस झाले पावसाचा जोर कमी झाल्याचं चित्र आपल्याला राज्यातील बऱ्याच भागांमध्ये पाहायला मिळत आहे आणि याचं कारण काय आहे ते आपण पाहूयात सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून. जी सॅटेलाइट इमेज हवामान विभागानं जारी केलेली आहे त्यामध्ये आपण काय बघतोय तर तिथे आपण असं बघतोय की ढगाळ वातावरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये कमी प्रमाणात पाहायला मिळतंय. कमी दाबाचा पट्टा जो आहे तो सक्रिय नाहीये, त्याचाच परिणाम म्हणून आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कमी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. इकडे हा जो विदर्भाचा भाग असेल किंवा हा जो घाट माथ्याचा हा सगळा परिसर असेल, कोकण गोवा या ठिकाणी आपल्याला थोडंसं ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण बघूयात आजच्या दिवसामध्ये त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे तिथे पाऊस पडणार आहे. पण बऱ्याच ठिकाणी आपण जर बघितलं तर तिथे आपल्याला ढगाळ वातावरण तेवढ्या मोठ्या प्रमाणात दिसत नाहीये, कारण जे चक्रीवारे आहेत ते आपल्याला महाराष्ट्राच्या दिशेने त्याचा जो फ्लो आहे तो कमी प्रमाणामध्ये पाहायला मिळतोय आणि त्याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये सध्या तरी आपल्याला तुरळक ठिकाणी जो आहे तो मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आता यावरूनच हवामान विभागाने काय इशारे दिलेले आहेत, काय अलर्ट दिलेले आहेत हे आपण ट्विट्सच्या माध्यमातून पाहणार आहोत. हवामान विभागाने कोकणाला काय इशारा दिलेला आहे आपण पाहूयात. कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तुरळक ठिकाणांमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस जो आहे तो उत्तर महाराष्ट्रामध्ये पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. यानंतर दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर आपण विचार केला, मराठवाड्यामध्ये आपण बघितलं तर आपण कालचा जो अंदाज बघितला होता त्यामध्ये आपल्याला असं दिसलं होतं की पुढच्या या 2 दिवसांमध्ये मराठवाड्यामध्ये मध्यम स्वरूपाचा म्हणजे चांगल्या प्रकारचा पाऊस होणार आहे. पण आज आपण जर बघितलं तर इथे आपल्याला दिसतंय की मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे असं चित्र आपल्याला इथे दिसतंय.
विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस विदर्भामध्ये पडण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर ढगाळ वातावरण आपल्याला विदर्भाच्या दिशेने जास्त पाहायला मिळत होतं आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण बघतोय विदर्भामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आता जिल्हानिहाय काय अलर्ट देण्यात आलेला आहेत, मॅप वाईज आपण पाहणार आहोत की कशा प्रकारचे अलर्ट हवामान विभागाने दिलेले आहेत. आजच्या दिवसाचा अंदाज आपण पाहूयात. आजच्या दिवसामध्ये रेड अलर्ट कुठेच नाहीये, आपल्याला ऑरेंज अलर्ट फक्त विदर्भामध्ये पाहायला मिळतोय, तो म्हणजेच गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये आपल्याला ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय, म्हणजेच इथे मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. याचबरोबर आपल्याला विदर्भाचा हा जो उरलेला पट्टा आहे या ठिकाणी येलो अलर्ट पाहायला मिळतोय, इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, अहमदनगर ह्या सगळ्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राचा हा अर्धा अर्धा भाग आहे. जळगाव जर सोडलं तर जळगावमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. बाकी सगळ्या ठिकाणी हलका पाऊस पडणार असल्याचा, हलक्या पावसाच्या सरी पडणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. कोकणाला मुसळधार मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पुणे साताऱ्यामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. गेले 2 दिवस आपण बघतोय कोकण असेल किंवा पुणे सातारा असेल इथे कुठेतरी पावसाचा जोर कमी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतोय. आजच्या दिवसाचा हा अंदाज होता. आता उद्या कशा प्रकारे पाऊस असणार आहे, उद्या कशा प्रकारचं चित्र असणार आहे ते सुद्धा आपण पाहूयात. 8 तारखेचा हवामानाचा अंदाज जर आपण बघितला तर 8 तारखेला आपल्याला असंच दिसतंय की ऑरेंज अलर्ट कुठेच नाहीये, रेड अलर्ट कुठेच नाहीये, म्हणजे मोठ्या प्रमाणात पावसाचा धोका कुठेही नसला तरी आपण बघतोय कोकणाचा हा जो सगळा पट्टा आहे म्हणजेच रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, याचबरोबर विदर्भाचा अर्धा जो भाग आहे अमरावती, नागपूर, चंद्रपूर, त्याच्यानंतर गोंदिया या जिल्ह्यांमध्ये आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय, म्हणजेच इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. पण हा जो सगळा मधला पट्टा आहे म्हणजेच उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाड्याचा हा सगळा भाग असेल, या ठिकाणी आपल्याला दिसतंय की ग्रीन अलर्ट आहे, म्हणजेच हलक्या पावसाच्या सरी बरसणार असल्याचं चित्र आहे. उद्याचा हा अंदाज होता आणि आपण हेच बघतोय की उद्या सुद्धा कुठेही पावसाचा धोका नाहीये, पण काही जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसणार आहे. आता यानंतर पुढच्या दिवसांमध्ये कसा हवामानाचा अंदाज असणार आहे ते सुद्धा आपण पाहूयात. तर हा पुढच्या 3 दिवसांचा अंदाज आहे, 9, 10 आणि 11 या 3 दिवसांमध्ये जर आपण बघितलं तर इथे सुद्धा आपल्याला हेच पाहायला मिळतंय की रेड आणि ऑरेंज अलर्ट कुठेच नाहीये, पावसाचा धोका कुठेही नसला तरी आपल्याला विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस या 3 दिवसांमध्ये पडणार असल्याचं चित्र दिसतंय. याचबरोबर जर आपण बघितलं विदर्भामध्ये येलो अलर्ट आहे, यानंतर आपण जर बघितलं तर बाकी सगळ्या ठिकाणी आपल्याला ग्रीन अलर्ट पाहायला मिळतोय, म्हणजेच हलक्या पावसाच्या सरी 9, 10, 11 या 3 दिवसांमध्ये पडणार असल्याचा हा जो अंदाज आहे तो हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आपल्याला ऑरेंज अलर्ट आणि रेड अलर्ट कुठेच दिसत नाहीये. मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भ असेल किंवा कोकणाचा म्हणजेच पुणे आणि इथे यांनी पालघर जो आहे इथे येलो अलर्ट दिलेला आहे, म्हणजेच इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा हा अंदाज आहे, हा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. एकूणच आपण या पुढच्या 3 ते 4 दिवसांचा हवामानाचा अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि आपल्याला हेच दिसतंय की पावसाचा जोर आता कुठेतरी कमी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. असे काही जिल्हे आहेत जिथे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. विदर्भामध्ये थोड्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे, पण उत्तर महाराष्ट्र असेल किंवा मराठवाडा असेल या ठिकाणी अजूनही पावसाची प्रतीक्षा कायम आहे. या ठिकाणी अजूनही हलक्या पावसाच्या सरी बरसत आहेत. याचबरोबर कोकण जर आपण बघितला, त्यानंतर आपण पुणे, सातारा हे काही जिल्हे बघितले तर इथे आपल्याला पावसाचा जोर, पावसाची तीव्रता जी आहे ती आता कुठेतरी कमी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पुढच्या 3 ते 4 दिवसांचा हा अंदाज होता. तुमच्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे पाऊस पडतोय, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. असेच हवामानाचे व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर मुंबई तकला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.